हे रस्ता म्हटलं चांगलं आहे. छान उंटाची राईड मोफत मध्ये मिळते लोकांना.
बरोबर आहे, बरोबर.
मोटरसायकलवर चाललं का उंटावर बसल्यासारखं वाटतंय.
बरोबर आहे.
काय म्हणणं आहे तुमचं?
बरोबर ना, आता काय दिसतंय ते खरंच आहे.
उंट.
हो, उंट उंट काय करा बा काहीतरी, हा? खूप वाईट अवस्था आहे.
का बरं हे ओतूरच्या स्टँडवर नेहमीच का असं होते?
हे ग्रामपंचायत लक्ष घालत नाही, याच्यापेक्षा काय गरजेचं आहे खरं म्हणजे. या ठिकाणी जवळ 100 ते 150 रोजच्या बसेस येतात, पण त्याचा ही लोक काही उपयोग करत नाहीत का बा आपला एवढा फायदा आहे आपल्या ओतूरसाठी.
का दुर्लक्ष का होते ग्रामपंचायतीचं?
दुर्लक्ष म्हणजे आता असं म्हणता येईल का, पक्ष वाढले तिथे मुळात, म्हणजे काय कोणाचं कोणाला मेळ राहिलेला नाही आहे, त्याची ही कारणं आहेत. पूर्वी आमचे जांभर होते त्यावेळेस गावामध्ये एकी होती, पण आता सब शिवाजी अशी अवस्था या ओतूरची झालेली आहे, त्यामुळे ही कामं होत नाही. मग ST महामंडळ ग्रामपंचायतीवर टाकते, ग्रामपंचायत ST महामंडळावर हे करते.
काय रस्ते चांगली आहे का अवस्था?
बघा ना, अहो त्या दिवशी मी कल्याणवरून आलो ना, पावसामध्ये इथून चालायला पडला मी. सामान घेऊन, माहिती आहे, बॅगा घेऊन पाय सरकतात इथून. एवढं वसूल करतात सर वगैरे, भाजीवाल्याकडून पैसे घ्या, यांच्याकडनं पैसे घ्या, त्याच्याकडनं. तुम्ही कामं पण करा ना रोडची. इथे बघा किती पाणी जातं. हे बघ पाणी
हे उंटाची राईड आहे, फ्री मध्ये उंटाची राईड.
हे बघा ना.
फ्री.
चालायला पडतात.
हे बघा, उंटावर बसल्यासारखं वाटतंय.
गाडीवाल्यांच्याची मला धक्का लागला, बाईकवाल्यांचा माहिती.